ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील दिवा भागातील 54 बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश उच्च न्यायालयानं नुकताच दिले असतानाच त्यापाठोपाठ घोडबंदर येथील ओवळा भागातील पानखंडा, बमनानीपाडा या भागात आदिवासी जमिनींवर उभारण्यात आलेल्या बेकायदा बांधकामांवर उच्च न्यायालयानं कारवाईचे आदेश दिलेत. या ठिकाणी सुमारे 340 बेकायदा बांधकामं असून त्यात बैठ्या चाळी आणि 25 ते 30 बंगले आहेत. या बांधकामांना पालिकेनं नोटिसा बजावून कागदपत्रांची तपासणी सुरू केली आहे. तसंच ही बांधकामं पाडण्यासाठी पालिकेकडून कारवाईचं नियोजन आखलं जात आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात बेकायदा बांधकाम उभारण्याचे प्रकार गेल्या काही वर्षांपासून वाढीस लागले. 2017 ते 2021 या काळात दिवा परिसरात उभारण्यात आलेल्या 54 बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश उच्च न्यायालयानं नुकताच दिले आहेत. यातील 2 इमारत धारकांनी कारवाई थांबवण्याचे आदेश न्यायालयाकडून मिळवलेत, तर उर्वरित बांधकाम धारकांना पालिकेनं नोटिसा देऊन त्या इमारती पाडण्याचं नियोजन आखण्यास सुरुवात केली आहे. असं असतानाच घोडबंदर भागातील आदिवासी जमिनींवरील अतिक्रमणांसंदर्भात उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली होती. त्यावर नुकतीच सुनावणी झाली असून त्यात न्यायालयानं ही बांधकामं पाडण्याचे आदेश दिलेत. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या माजिवडा मानपाडा प्रभाग समितीच्या वतीनं पानखंडा येथील समाज मंदिरात काल बैठक झाली. या बैठकीत पालिकेनं उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशांचं पालन करून पुढील कारवाई प्रस्तावित केली जाईल असं स्पष्ट केलंय. त्यामुळे येथील आदिवासी जमिनींवर उभारण्यात आलेली बांधकामं पालिका जमीनदोस्त करणार असल्याचं स्पष्ट होत आहे.